ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ येथील माऊली डेअरी अँड मिल्क शॉपीचे उद्घाटन थाटामाटात संपन्न. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे नव्याने सुरू करीत असलेल्या माऊली डेअरी अँड मिल्क शॉपीचा उद्घाटन समारंभ विविध मान्यवरांच्या उपस्थितीत रविवारी सायंकाळी थाटामाटात संपन्न झाला.
तारदाळ येथे मागील 6 वर्षापासून माऊली दूध डेअरीच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. माऊली डेअरीच्या माध्यमातून दूध संकलन करून दुधापासून विविध दुग्धजन्य पदार्थ स्वतः तयार केले जातात. माऊली डेअरीचे सर्वेसर्वा सुशांत शिंदे यांचा रविवारी झालेल्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी या मिल्क शॉपिंगचे उद्घाटन समारंभ सोहळा आयोजित केला होता. यावेळी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रम प्रसंगी राष्ट्रवादीचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे, माजी नगरसेवक संजय तेलनाडे, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, सरपंच विशाल कुंभार, रणजित पवार, अकबर करडी, माजी सरपंच यशवंत वाणी, जिल्हा अध्यक्ष यासिन मुजावर, प्रकाश निकम, सुधाकर कदम, नितीन खोचरे, चंद्रकांत तांबवे, नयन कुमार कांबळे, भाऊसो चौगुले, अमर खोत, TP Bhagat, Suryakant Jadhav, Satish Narmade, Bharat Chougule, Ramesh Narmade, Swapnil Khot, Sandeep Gaikwad यांच्यासह अनेक मान्यवरांनी सुशांत शिंदे यांना शुभेच्छा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.